आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण 74. तरीही पुरंदर अजिंक्यच. महाराजांची फार मोठी दौलत मृत्यूने लुटली. पुरंदराच्या पायथ्याशी 20,000 हशमांच्या मोगली छावणीत खाशा दिलेरखानाशी झुंजता झुंजता मुरारबाजी देशपांडा ठार झाला. स्वराज्याची फार मोठी दौलत गेली. महाराजांची अत्यंत तोलामोलाची एक मारती समशेर पुरंदराच्या धारातीर्थात बुडाली. महाराज आईसारखे दुःखी झाले. पुरंदरगड पडला असता तर 10 वेळा पुन्हा जिंकून घेता आला असता, पण मुरारबाजी पडला. आता कशाचाही मोबदला दिला तरी हा मोहरा परत मिळणे अशक्य होते. भारी मनसुब्याची दुधारी तलवार खानाच्या फौजेत विजेसारखा हल्लकल्लोळ उडवून विजेसारखीच गुप्त झाली. दिलेरखान मात्र आनंदाने फुलला होता. सुरुंगाच्या दारूसारख्याच भयंकर विध्वंसक आणि संहारक अशा 300 शूर मराठ्यांची प्रेते आज पडली होती. मुरारबाजीसारखा जन्मात कधी न पाहिलेला विलक्षण शूर सरदार स्वतः त्याने ठार मारला होता. पुरंदराची खरी ताकद आपण आज उखडली असे खानाला वाटत होते. आपण लवकरात लवकर गडाच्या बालेकिल्ल्यावर शाही झेंडा फडकवणार अशी त्याला खात्री वाटत होती. खानाचेही 500 पठाण ठार झाले होते, पण एका रकमेने 301 मराठे मेल्याचाच आनंद त्याला जास्त झाला होता. ताकदीने खचलेल्या गडावर आता एकामागोमाग एक एक जबरदस्त हल्ले चढवून गड काबीज करण्याचा बेत खानाने आखला होता. आणि मिर्झाराजे जयसिंग यांनीही आपल्या फौजा आणि मोठे मोठे सरदार मराठी मुलखावर घालून आगीखाली सगळी मावळपट्टी तख्तराज करण्याचा सपाटा लावला होता. त्यांचा पुण्याचा ठाणेदार कुबाद खान, मळवलीजवळचा ठाणेदार कुतुबुद्दीन खान, शिवापूरचा ठाणेदार सराफराज खान, सुभ्याचा ठाणेदार सर्जे खान आणि त्यांच्या स्वतःच्या खास निस्बतीतील दाऊद खान, आचलसिंह, रायसिंह वगैरे असंख्य सरदार मराठ्यांची गावेच्या गावे लुटून जाळून भस्मसात करीत होते.
शेतीचा तर ते वानर विचका उडवीत होते. गोठ्यातील गुरे वासरे हाकीत पेटीत नेत असत. बायका पुरुषांनाही धरून नेत होते. त्यांच्या मोठ्या मोठ्या फौजा सतत उभ्या आडव्या दौडत होत्या आणि सबंध मुलूख सतत विंचरून काढीत होत्या. शिवाजीराजांच्या सैन्याला कुठेही आसरा उरू न देण्याचा त्यांनी निश्चय केला होता. मराठ्यांच्या राजावर, राज्यावर आणि प्रजेवर मिर्झाराजांनी उभे हत्यार धरले होते. इतके असूनही महाराजांचे सरदार संधी मिळेल तिथे तिथे मोगलांवर छापे घालीत होते. आपल्या किल्ल्यांना रसद पुरवीत होते. मोगलशाहीतील दोन बड्या इतिहासकारांनी मराठ्यांना जास्तीत जास्त तुच्छ लेखून त्यांच्या पराक्रमाच्या हकीकती वगळून आणि निरुपायच होईल तेथे ओझरते उल्लेख करून मोगल सरदारांच्या पराक्रमाची मात्र ऐटबाज भाषेत वर्णने केली आहेत. परंतु त्यांनी मराठ्यांच्या बाबतीत लिहून ठेवलेली तुच्छतेची व हेटाळणीकारक वर्णने वाचूनही मराठ्यांच्या गनिमी काव्याची स्पष्ट कल्पना येते. या दोन इतिहासकारांपैकी एकाचे नाव होते मिर्झा मोहम्मद काझीम, याने लिहिला आलमगीरनामा आणि दुसऱ्याचे नाव होते मोहम्मद हाशिम काफी खान, याने लिहिला मुंतखबुल लुबाब. तरी पण मिर्झा राजांनी स्वराज्याची इतकी करचकून गळपेची केली होती की महाराजांना व त्यांच्या सख्या सवंगड्यांना अफाट मोगली फौजेला व अफाट युद्धसाहित्याला तोंड देणे जड जात होते. स्वराज्याची प्रजा तर अक्षरशः अग्निदिव्य करीत होती. मिर्झाराजे अत्यंत कुशल योजक व मुरब्बी सेनापती तर होतेच, पण हुशार मुत्सदीही होते. आपल्या छावणीत बसल्या बसल्या मोगली मराठ्यांच्या हस्ते ते महाराजांच्या मित्रमंडळीवर जाळी फेकत होते, पण त्यांच्या जाळ्यात एकही मासा शिरत नव्हता. मिर्झाराजांना आश्चर्य वाटत होते हे याच गोष्टीचे. दिलेरखानाने तर भर रणांगणावर मुरारबाजीला चाकरीचे आमिष दाखविले होते, परंतु महाराजांचा पाया मुरारप्रभू देशपांडा खानावर खुश व्हायच्याऐवजी संतापाने बेहोशच झाला. मुलखावेगळी माणसेही मिर्झाराजांना प्रश्न पडे, या शिवाजीने ही असली माणसे मिळवली तरी कुठे आणि केवढ्याला? आपल्याला कधीच मिळणार नाहीत का ही माणसे?
नाही मिळणार. श्रद्धेचे सामर्थ्य पैशाने विकत मिळते का राजे कधी? ही माणसे स्वार्थी पोटार्थी नव्हेत. ही माणसे आहेत महाराजांची माणसे. महाराजांची ओळख पटल्याशिवाय या माणसांची ओळख पटणार नाही. मिर्झाराजांनी आता कोंढाणा किल्ल्यावरही फौज रवाना केली. इसवी सन 1665 मे अखेर महाराजांची कुटुंबीय मंडळी आणि खुद्द आईसाहेब कोंढाण्यावरच होत्या. गडाच्या आग्नेयेस 4 कोसांवर असलेल्या शिवापुरास त्यांनी सराफराज खानास फौजेसह ठेवले. पुण्यातही कुबाद खान, फाजल खान, ख्वाजा अबुल मकारिम वगैरे सरदारांचा तळ होताच. म्हणजे कोंढाण्याची नाकेबंदी मिर्झाराजांनी पक्की करून टाकली. मोगलांच्या अफाट फौजेशी टक्कर देताना महाराजांच्या मुठभर स्वराज्य सेनेची शक्ती पिळून निघत होती. रयतेची अफरातफर उडून गेली होती. महाराज चिंताक्रांत झाले होते. चालून येणाऱ्या प्रत्येक शत्रूशी ते आजपर्यंत लढले होते, आताही लढत होते. पण आपल्याच पैकी कोणी बांधव जेव्हा शत्रू बनून त्यांच्यावर चालून येई तेव्हा त्यांना वाईट वाटे. आता तर त्यांना फारच खेद होत होता. मिर्झा राजा जयसिंहासारखा प्रभू रामचंद्रांच्या वंशात जन्मलेला राजपूत राजा औरंगजेबाच्या चाकरीत का आनंद मानतो याचे कोडे त्यांना सुटत नव्हते. वास्तविक केवढा बलाढ्य राजपूत हा जर मनात आणील तर दिल्लीचे तख्तही काबीज करू शकेल. खऱ्या शत्रूंनाच हे राजपूत मित्र मित्रच नव्हे तर परमेश्वर मानित आहेत. वास्तविक शत्रूपेक्षाही आपल्यात जास्त ताकद असूनही शत्रूचेच निष्ठावंत नोकर बनण्याची काय ही नादान हौस. मिर्झाराजे स्वतःला सूर्याचे वंशज म्हणवितात आणि सेवा चाकरी करतात काळ्याकुट्ट अंधाराची. खरोखरच सार्वभौम स्वराज्याचे आपण अधिपती व्हावे असा विचार मिर्झाराजांच्याच काय, पण कोणाही राजपूत सरदाराच्या मनात डोकावत नव्हता. जयपूर, जोधपूर, कोटा, जैसलमीर, बिकानेर, बुंदी वगैरे राजघराण्यातील हे राजपूत राजे महाराजे खरोखरच एवढे प्रचंड पराक्रमी होते की मोगल बादशाह या सिंहांना मनातून वचकून असत. जर एक हिंदुस्थानाबाहेर मध्य आशियातील बल्ख प्रांतात हे राजपूत प्रचंड पराक्रम गाजवून मोगलांची सत्ता स्थापू शकत होते, बदकशान, काबूल व कंदाहारच्या अफगाणी मुलखात पठाणांच्या तुफान फौजांवर हे राजपूत विजय मिळवीत होते. पंजाबात, बंगाल, आसामात कुठेही सर्वत्र हे राजे मोगल सुलतानांसाठी एवढे अफाट विजय मिळवीत की मोगल सुलतानच बिचकून जात. हल्दीघाट व शामूळ ढगासारखी घनघोर युद्धे कोणी जिंकली? राजपुतांनीच. परंतु हे राजपूत आपल्याच देशात परकीय मोगलांचे गुलाम होते. खुदा आणि खाविंद समतोल वाटत होते त्यांना. केवढे हे गूढ, केवढे हे आश्चर्य, केवढा हा विनोद! या राजपुतांना गुलामगिरीची चीड येतच नव्हती का? चीड? अहो, अभिमान वाटत होता. मोगल बादशहांची आपल्यावर सर्वात जास्त कृपा असावी याकरिता जयपूरच्या व जोधपूरच्या महाराजात स्पर्धा लागत असे आणि त्यापायी एकमेकांचा ते इतका मत्सर करीत की सवतीवर ताण. चीड आणि बंड पेटावे कसे आणि कुठे ते पेटावे लागते? हृदयात. यांनी आपल्या हृदयांचे नजराणे बादशहांना केव्हाच अर्पण करून टाकले होते. असे वाटते की या राजपूत राजांना स्वातंत्र्यासाठी बंड करायला कोणी शिकवलेच नसावे. वा, बंड करायला शिकवावे लागते का? आणि जर शिकवावे लागतच असे तर अरवली पर्वताच्या दरीतील एका मेवाडी सिंहाने नव्हते का शिकवले? सह्याद्रीच्या गुहेतील एक मराठा वाघ नव्हता का शिकवीत? परंतु या सत्पुरुषांच्या डोक्यात ही शिकवण शिरतच नव्हती. स्वराज्याची सार्वभौम सिंहासने समजण्याऐवजी मोगल सुलतानांच्या शृंगार शय्या सजविण्यातच हे लोक गढून गेले होते. पोटच्या पोरींचा परक्यांना पुरवठा करण्यातच या राजपुतांना धन्यता वाटत होती. स्वाभिमान संपला की खाली ठरतो लाचारीकरिता आनंद परमानंद आणि सुचू लागते तथाकथित विशाल जीवनाच्या समर्थनाचे नादान तत्वज्ञान. पण या राजपुतांनी बादशहांना आणि शहाजाद्यांना आपल्या मुली दिल्या म्हणून त्यांना का हिनवायचे? त्यात काय बिघडले? सारी मानवजात शेवटी एकच नाही का? विश्वच मुळी एक आहे ना? मग त्यातील दोन जीव जर एकजीव झाले तर बिघडले कुठे? दोन जड देहांची आधिभौतिक एकात्मता साधली जाऊ शकत नसेल तर अज्ञानाचे आंतरपाट फाडून दोन आध्यात्मिक एकात्मता कशी साध्य होणार? निदान परमोच्च प्रेमासाठी, स्वर्गीय ऐक्यासाठी, विशाल सांस्कृतिक संगमाच्या मांगल्यमय उदात्त बस, यात हे असले काहीही नव्हते, काहीही नव्हते. तर खरोखरच यात त्यांची अशीच काही उदात्त विशाल तात्विक भूमिका असती तर हे लोक विश्वप्रेमी थोर महात्मे ठरले असते. त्यांच्या या धाडसी प्रयोगाचे आणि कठोर आहुती प्रदानाचे इतिहासाने एक वेळ कौतुक केले असते आणि त्या प्रयोगातील अपयशाबद्दल आर्त सहानुभूतीने त्यांचे सांत्वनही केले असते. परंतु जहागिऱ्या आणि मान मरातब मिळावेत आणि मिळालेले टिकावेत एवढ्याच भिकार स्वार्थाच्या पूर्ततेकरिता स्वतःच्या मुलींना जेत्यांच्या जनानखान्यात पाठविणाऱ्या या स्वाभिमानशून्य अल्पात्मतांचे कौतुक करावे तरी कसे? ज्या जेत्यांनी त्यांचे स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व बळकावले त्यांनाच प्रसन्न करून घेण्यासाठी केवढी ही नादान धडपड. शिव शिव शिव. आणि असे असूनही जर या राजे लोकांचे कौतुक समर्थन करायचेच असेल तर महाराणा प्रतापसिंह आणि महाराज शिवाजीराजे हे अगदीच अव्यवहारिक आणि अदूरदर्शी ठरतील, कमनशिबे ठरतील. बिचाऱ्या राणा प्रतापाने आणि शिवाजी राजाने आपले आयुष्य, आपली कर्तबगारी आणि आपल्या मुलीबाळीही वायाच घालविल्या असे म्हणावे लागेल. मोगल सुलतान परधर्मीय होते हा मुद्दाच गौण आहे. देशाचे, प्रजेचे, मानबिंदूचे आणि आपल्या अस्मितांचे सार्वभौम स्वातंत्र्य आणि स्वराज्य बळकावणारा जेता कोणत्याही धर्माचा असो वा पंथाचा असो तो शत्रूच. स्वधर्मीय असला तरी शत्रूच, परधर्मीय असला तरीही शत्रूच. आणि अशा शत्रूशी लाचार स्वार्थासाठी हे राजे महाराजे नातीगोती जोडीत गेले. मात्र मन लावून जीव ओतून त्यांच्या चाकऱ्या करीत होते. या लोकांच्या एकाएक कृती पाहून इतिहास आश्चर्याने थक्क होत होता. विवेकाचे दरवाजेच या लोकांनी कड्या कुलुपे घालून आतून बंद करून घेतले होते. हे दरवाजे ठोठावणारा कुणीतरी समर्थ रामदास हवा होता, तो यांच्या गावी निर्माण झाला नाही. म्हणून मिर्झाराजे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे तोरण तोडावयास निसंकोच मनाने सज्ज झाले होते. हे वंशज रामचंद्रांचे, परंतु कृती मात्र मारीचाची.
हर उपायाने महाराजांच्या दिल्लीच्या दावणीत बांधण्यासाठी मिर्झाराजे राबत होते. त्यांची फौज, त्यांचा खजिना, त्यांचा तोफखाना महाराष्ट्राच्या स्वराज्याविरुद्ध खर्च होत होता. राजे स्वतः राबत होते, प्रत्येकाला राबवित होते. देवदेवतेही त्यातून सुटत नव्हती. त्यांची एकच इच्छा होती, महाराजांचा पराभव व्हावा, महाराष्ट्र गुलाम व्हावा, महाराष्ट्राची पुन्हा मसणवाट व्हावी. दिलेरखान त्यासाठी हट्टाला पेटला होता. पुरंदरावर तो निकराने यलगार करीत होता, पण पुरंदर त्याला दाद देत नव्हता. इतिहासाला अज्ञात असलेला पुरंदराचा किल्लेदार आणि ज्ञात असलेली गडाच्या घेऱ्यातील महार, कोळी, रामोशांची घराणी दिलेरखानाच्या हट्टाची थट्टा उडवीत होती. दिलेर चिडत होता, जळफळत होता. आपण दिल्लीहून काय नुसते तोफांचे भुईनळे उडवायला आलो येथे? अजूनही गड मिळत नाही. तवारीख नवीस काय लिहून ठेवतील आपल्याबद्दल? खानाला उमजेना. तो उद्वेगला. आपल्या सरदारांना तो फुलवीत होता, चेतवीत होता. आता डिवचूही लागला. त्या बिचाऱ्यांची काय कसूर? पण खान काहीही जाणत नव्हता. गड काबीज झालाच पाहिजे, बादशहा खुश झालाच पाहिजे, आपल्या लोकांना स्फुरण यावे, चीड यावी, जोश यावा म्हणून दिलेर खानाने आपल्या मस्तकावरचे आपले पागोटे काढले आणि तो मोठ्या आवेशाने ओरडला, किले पर कब्जा किए बगैर मैं सर पर किमाश न रखूंगा. खानाने मस्तकावरचे पागोटे उतरवले. खान इरेस पेटला. खानाच्या प्रतिज्ञेमुळे मोगली सरदार आणि सेना चेतली. जणू आता पिऊन भयंकर हल्ला गडावर करण्याकरिता खानाची फौज तयारी करू लागली.
आम्ही शिवबाचे मावळे.